आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर valmik karad बद्दलचे पुरावे असतील, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल.
अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात जे सांगितलं तेच करून दाखवलं आणि वाल्मिक कराडला मकोका लागलाच. santosh deshmukh हत्या प्रकरण आणि अवादा कंपनीला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली म्हणून वाल्मिक कराडला सीआयडीच्या ताब्यात देण्यात आलं होतं. त्याला आज केजच्या विशेष न्यायालयात सादर करण्यात आलं. त्याची कोठडी वाढवून देण्याची सरकारी पक्षाची मागणी कोर्टानं फेटाळली आणि त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवलं. ही बातमी येताच वाल्मिक कराडच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला, पण लगेचच त्यांच्यासाठी वाईट बातमी आली. एस I डीनं वाल्मिक कराडला तीनशे दोन म्हणजेच खुनाच्या गुन्ह्यात मकोका लावलाय. आता कराड सध्या जेलमध्ये तर गेलाय, पण उद्या त्याला पुन्हा कोर्टात सादर केलं जाणार आहे. आता मकोका दाखल होताच कराड समर्थक संतप्त झालेत आणि त्यांनी परळी बंद पाडलं. मकोका दाखल होणं हा वाल्मिक कराडसाठी एक जोरदार धक्का मानला गेलेला आहे. आता मकोकामध्ये आतमध्ये गेल्यामुळे सहा महिन्याची वाल्मिक कराडची जेलवारी निश्चित झाली. त्यामुळे valmik karad गँगने केलेल्या अत्याचाराच्या कहाण्या बाहेर येतील असं तुम्हाला वाटतं का? यावरती आपलं मत नक्की मांडा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एकदा मकोका लागला की लवकर बेल मिळत नाही आणि पोलिसांनाही चार्जशीट म्हणजेच आरोपपत्र दाखल करण्यासाठी सहा महिन्यांचा वेळ मिळतो. शिवाय या जन्मठेपेच्या शिक्षेची किंवा फाशीच्या शिक्षेची तरतूद आहे. आता पोलीस म्हणजेच सीआयडी आणि S I T Santosh Deshmukh हत्या प्रकरण, खंडणी प्रकरण या गुन्ह्यांचं आरोपपत्र कसं दाखल करतात, किती साक्षी पुरावे जोडतात आणि ही केस वॉटर टाईट करतात यावरूनच या केसचं भवितव्य अवलंबून आहे. एक मात्र खरं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोण कोणाचा समर्थक आहे याचा विचार न करता कडक कारवाई केली आहे आणि देशमुख कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. मकोका अंतर्गत हा गुन्हा दाखल झाल्यानंतर santosh deshmukh यांचे भाऊ म्हणजेच धनंजय देशमुख त्यांच्या भावाची प्रतिक्रिया काय होती की आम्ही आमची प्रमुख मागणी होती जे क्रूर या हत्याकांडात होते कोणीही यात सहभागी असू द्या, ज्यांनी santosh deshmukh यांची हत्या ज्यांनी कोणी केली, संघटित गुन्हेगारीतून ही हत्या घडली, त्यात कोणाचीही नावं असू द्या, त्या सर्वांवरती मकोका आणि तीनशे दोन गुन्हा दाखल करण्यात यावा, या हत्येतील सर्वांना शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आमचा पोलीस प्रशासन मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे, आम्हाला केवळ न्याय हवा आहे, तपास चांगला हवा इतकीच आमची मागणी आहे असं santosh deshmukh यांच्या भावाने म्हणजेच धनंजय देशमुख यांनी ही प्रतिक्रिया दिलेली होती. तर तिकडे दुसरीकडे कराड समर्थकांनी परळी बंदची हाक दिली. वाल्मिक कराडला खोट्या गुन्ह्यात अडकवलं असा कराडच्या आईचं म्हणणं आहे. परळी पोलीस स्टेशन बाहेर valmik karad यांची आई आणि पत्नी आंदोलन करत होत्या.
माझ्या नवऱ्याला जातीयवादात अडकवलं जात आहे असं मंजिरी कराड यांचं म्हणणं आहे. आता कराड समर्थक रस्त्यावरती उतरतील, प्रसंगी काही जाळपोळ होईलही. मात्र या साऱ्यात आज आणखी एक चांगली गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं केलेलं कौतुक. valmik karad ला मकोका लागल्यानंतर आता त्यांना शिक्षा होईपर्यंत फडणवीसांनी स्वस्थ बसू नये, हा राज्याला एक चांगला धडा असेल असं जरांगे म्हणालेत. यांना शिक्षा झाली तर राज्यातल्या सर्व समाजाला त्याचा योग्य तो संदेश जाईल असंही जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणावरती काय वाटतं? म्हणजे तुम्ही बीड किंवा परळीतले असाल तर तुम्ही कमेंट अजिबात करणार नाही, कारण valmik karad ची आजही असलेली दहशत हे मी समजू शकतो. मात्र राज्यातल्या इतर जिल्ह्यातल्या प्रेक्षकांना Gheun Taakची ही भूमिका पटते का? valmik karad वरती मकोका लावल्याबद्दल राज्य सरकारचं अभिनंदन केलं गेलं पाहिजे का? अजित पवारांच्या मते दोषींवर कारवाई होणार हे आम्ही आधीच सांगितलेलं होतं, मग सरकारने ते करून दाखवलं. या साऱ्याबद्दल कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.